महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या फक्त 10 मिनिटात. या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. नॅशनल हेराल्ड मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीने पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतली आहे. दिल्लीतील राऊज अव्हेन्यू येथील ट्रायल कोर्टाने दिलेल्या निर्णयाला ईडीने आव्हान दिले असून या निकालाविरोधात उच्च न्यायालयात अपील दाखल केले आहे. ट्रायल कोर्टाने काँग्रेस नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधी तसेच इतर आरोपींविरोधात दाखल केलेल्या ईडीच्या तक्रारीवर दखल घेण्यास नकार दिला होता. भाजपकडून सन्मानाची वागणूक मिळत नसल्याचा आरोप करत शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचा इशारा दिला आहे. शिवाय भाजपने चांगला प्रतिसाद न दिल्यास राष्ट्रवादी काँग्रेसकडून युतीचा प्रस्ताव आला असून भाजपने सन्मानपूर्वक जागा न दिल्यास राष्ट्रवादीसोबत युतीची तयारी असल्याचंही हेमंत पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. अंबरनाथमध्ये पोलिसांनी सुमारे 208 बोगस मतदारांना ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. या सर्वांची आधार कार्ड व पॅन कार्डद्वारे सखोल तपासणी पोलिसांनी सुरू केली आहे. भाजप व काँग्रेसकडून या भागात 200 बोगस मतदार असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला होता. त्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी तपास सुरू केला आहे. माणिकराव कोकाटे यांना उच्च न्यायालयाने दिलासा दिला असून न्यायालयाने त्यांना 1 लाख रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला आहे. मात्र कोकाटे यांच्या दोषत्वाला स्थगिती देण्यास न्यायालयाने नकार दिलाय. म्हणजेच त्यांच्या शिक्षेला स्थगिती देण्यास उच्च न्यायालयाने नकार दिला आहे. राज्यातील उर्वरित नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी आज मतदान पार पडले असून उद्या 21 डिसेंबर रोजी निकाल जाहीर करण्यात येणार आहे. यापूर्वी या नगरपंचायत आणि नगरपरिषदांसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार होती. मात्र या नगरपंचायत आणि नगरपरिषदांमध्ये आरक्षणाची मर्यादा 50% पेक्षा जास्त झाल्याने 2 डिसेंबर रोजी होणारी मतदान प्रक्रिया रद्द करत राज्य निवडणूक आयोगाने नवीन निवडणूक प्रक्रिया राबवण्याची घोषणा केली होती. यानुसार आज उर्वरित भागातील मतदान पार पडले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी घोषणा केली आहे. येणाऱ्या काळात या योजनेची व्याप्ती वाढवली जाणार असून महिलांना दरमहा मिळणारी रक्कम 2100 रुपये केली जाईल अशी घोषणा त्यांनी केली आहे. सोबतच त्यांनी बहिणींना केवळ आर्थिक मदत देऊन थांबणार नाही, तर त्यांना स्वतःच्या पायावर उभे करून लखपती बनवल्याशिवाय आपण शांत बसणार नाही असा शब्दही त्यांनी यावेळी दिला आहे. मुंबई महापालिकेसाठी काँग्रेसने स्वबळाचा नारा दिला आहे. पक्षाचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी याबाबतची घोषणा केली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत उद्धव ठाकरे यांनी युतीची घोषणा केल्यानंतर काँग्रेसने मनसेसोबत न जाण्याचा निर्णय घेतला होता. त्यावर अखेर चेन्नीथला यांच्या घोषणेने शिक्कामोर्तब केले आहे. राज्यात उरलेल्या नगरपरिषद आणि नगरपंचायतींचे आज मतदान पार पडले. यावेळी मात्र राज्यातील काही ठिकाणी मतदान पार पडत असताना गोंधळ पाहायला मिळाला. नांदेडच्या धर्माबादमध्ये तब्बल 1,500 मतदारांना पैशांचे आमिष दाखवून डांबून ठेवल्याचा आरोप मतदारांनी केला आहे. यानंतर परिसरात काही काळ गोंधळाचे वातावरण पाहायला मिळाले.
आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसला आहे. माजी महापौर आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजोग वाघेर यांनी भाजपात प्रवेश केला आहे. संजोग वाघेर हे शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचे निकटवर्तीय मानले जातात. अशातच संजोग वाघेर यांचा भाजप प्रवेश हा शिवसेना ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. माजी कर्णधार कपिल देव यांनी विद्यमान मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर यांच्याबाबत स्पष्ट मत मांडत गंभीर कोच बनू शकत नाही, त्यापेक्षा त्यांना टीम मॅनेजर म्हणणं चुकीचं ठरणार नाही, असं कपिल देव यांनी म्हटलं आहे. या वक्तव्यामुळे क्रिकेट विश्वात प्रशिक्षकाच्या भूमिकेवर नव्याने चर्चा सुरू झाल्या आहेत. पुण्यातील गुन्हेगारी विश्वात खळबळ उडवून देणाऱ्या शरद मोहोळ प्रकरणात न्यायालयाने मोठा निर्णय दिला आहे. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार मानला जाणारा विठ्ठल शेलार याला तातडीने मुक्त करण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने दिले आहेत. पोलिसांकडून अटकेची प्रक्रिया राबवताना झालेल्या कायदेशीर त्रुटींमुळे न्यायालयाने हा महत्त्वपूर्ण निकाल दिलाय. दरम्यान न्यायालयाच्या या निर्णयामुळे पोलीस तपासाला मोठा धक्का बसला आहे. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महायुतीला नगरपालिका नगरपरिषदेच्या निवडणुकीत मोठं यश मिळणार असल्याचं सांगितलंय. यावेळी त्यांनी 21 डिसेंबर भाजप आणि महायुतीसाठी विजयाचा दिवस असल्याचं म्हटलंय. ज्या नगरपालिका भाजपकडे नव्हत्या यावेळी त्याही येतील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे. मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी आहे. मढ ते वर्सोवा हे अंतर आता फक्त 10 मिनिटात पार करता येणार आहे. लवकरच केबल पूल सुरू करण्यात येणार असून मुंबईकरांना वाहतूक कोंडीतून मोठा दिलासा मिळणार आहे. फेब्रुवारी 2026 मध्ये या प्रकल्पाचे बांधकाम सुरू करण्यात येणार असून या पुलाला केंद्रीय पर्यावरण, वन व हवामान बदल मंत्रालयाकडून मंजुरी मिळाली आहे. मकर संक्रांतीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाडक्या बहिणींना एकूण 3 हप्ते म्हणजेच 4,500 रुपये मिळणार आहेत. त्यातील नोव्हेंबर महिन्याचा लाभ पुढील आठवड्यात जमा होणार आहे. तसेच मकर संक्रांतीपूर्वी डिसेंबर आणि जानेवारीचे 2 हप्ते देण्याचेही नियोजन सुरू असल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. पुण्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. पुणे येथे काँग्रेसचे माजी ज्येष्ठ नेते आबा बागुल यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडून तिकीट न मिळाल्याने ते नाराज होते. अखेर महानगरपालिका निवडणुकांच्या तोंडावर त्यांनी आज शिंदेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत अधिकृतपणे प्रवेश करून नवी राजकीय वाटचाल सुरू केली आहे.